मी आज तुम्हाला माझी कलर झाला त्याच्यानंतर मला कपाट घ्यायचं होतं, पण माझं काम सुटल्यामुळे मला कपाट घेता आलं नाही. आता नोकरीची कोशिश चालू आहे. तर हे सर्व सिल्वर ज्वेलरी आहे, हे माळा आहेत, हे बांगड्या आहेत, काय काय, आणि ह्या माझ्या रंगीत मॅचिंग सगळ्या बांगड्या आहेत. प्लस ही डायमंडचा नेकलेस आहे आणि ह्या मोत्याच्या बांगड्या आहेत. असं माझं खूप काय काय आहे. तर सगळं आता दाखवते तुम्हाला मी. तर हे माझं सगळं मला सजायचं तसं मेकअप वेकअपचं खूप हौस आहे. तर ही सिल्वर गोल्डची नथ आहे, हा सिल्वरचा नेकलेस आहे एक, सिल्वरच्या माझ्या बांगड्या आहेत. प्लस हे मी वाळ्या घेतले होते, मला वाळ्यांची खूप हे आहे. पूर्वीच्या बायका घालायचे तोळे, तसं म्हणजे पायामध्ये एक प्रकारचा चाळ असायचा, ते घालायच्या. तर ह्या माझ्या सिल्वरच्या बांगड्या आहेत, त्याच्यावरच्या ह्या माझ्या मोत्याच्या बांगड्या आहेत, म्हणजे साडीवरती सगळ्या, आणि आर्टिफिशियल फुलांचे सगळे हार. तर हे आहेत असं खूप हे अजून. तर हे दोन बॉक्स आहेत सगळं सिल्वरचं, परत मोत्यांचं, असं मिळून हा कंबरपट्टा आहे सिल्वरचा. आणि हे बाकीचं सर्व आहे थोडं. हे कडे आहेत दोन. माझ्याकडे हिरे म्हणजे डायमंड, अमेरिकन डायमंडचे आणि याचे असे कडे. हे हे असं एक हे आहे, माळा आहे, गोल्डनची आहे. ही वेणी आहे बालचोटी, केसांना लावतात ती. आणि हा नेकलेस आहे गोल्डनचा. सर्व ह्या बांगड्या आहेत म्हणजे हे याच्या कानातले आहेत, आपले मोत्याच्या कानातले आहेत माझे. ही माझी जपमाळ आहे. तर हे अजून माझे सिल्वरचे आहेत, हे सगळं आहे. ही मोत्याची माझी ठुशी वगैरे आहे सिल्वरची. हे लक्ष्मी हार आहे सिल्वरचा.
हे आहे हे. तर ह्या दोन बांगड्या आहेत. असं हे सर्व आहे. आणि हा एक सट आहे माझा गोल्डनचा. अशी माझी ही एवढी माझी ज्वेलरी आहे. तर ही मी खूप शौक, मला खूप शौक आहे असं सौंदर्य प्रधान वस्तू असे आर्टिफिशियल ज्वेलरी गोळा करण्याचा. कारण गोल्डन तर घेण्याचे सध्याचे दिवस नाहीत माझे. माझं गोल्डन तसं सोन्याचे खूप दागिने होते, माझ्या मिस्टरांनी ते सगळे विकून टाकले. त्यामुळे आता माझ्याकडे गोल्डन सोन्याचे दागिने मतलब तर एक कानातल्याचा जोड एवढंच राहिले आहे. आणि बाकी आता मला सोन्याचे दागिने घालायची इच्छा पण नाही राहिली. जे काय होईल ते आता आईसाठीच करायचं आहे. म्हणजे तिच्या हातामध्ये एक सोन्याच्या मला दोन बांगड्या करून घालायच्या आहेत. सोन्याचे भाव खूप वाढलेले आहेत, पण तिच्यासाठी म्हणून मला दोन बांगड्या करायच्या आहेत. बघू कधी हात लांब होत आहेत. आणि आता जॉब पण नाही आहे, मोदीकेअरचा बिझनेस चालू आहे, थोडाफार करते आहे, बघू कसं होतं आहे. Thank you.